ही टोपली घे. हो एवढीच आहे, रास आहे, पाऊस येईल. चला. वाव, हे वरून बघा किती भारी दिसतंय.
सिटी पण दिसते.
आमची सोलाची सिटी दिसते.
नाही दिसणार.
हो
वसुरी पण दिसते. हो मग.
हे शपथ,
मी तुम्हाला इकडंच बोलीत ना.
हे बघ ना केवढी आहे.
ही अख्खी भरले इकडून.
चला पहिला वरचा व्ह्यू बघून येऊ. चला तर मी आज आलेली आहे करमाळा गावी आणि बहिणीकडे आलेली आहे. आज मी चाललेली आहे डोंगरावर, कारण एक जी भाजी आहे ती यांच्या डोंगरावर मिळते आणि बघूया, तुम्हाला दाखवते तिथे गेल्यानंतर ती भाजी कशी दिसते आणि तिचं नाव काय आहे. तर चाललेलो आहोत आणि आमची पूर्ण फॅमिलीसुद्धा आहे. हे बघा, तर दाखवते आज तुम्हाला ती भाजी. आणि दरवर्षी आम्ही खात असतो, खरं घ्यायला आलेलो आहोत.
आपण जी भाजी आपण
तिचं नाव आहे ससकांची भाजी. तर चला दाखवते ती भाजी कोणती आहे. थांबले तुम्ही? आई चला, दम लागतोय ना? डोंगरावर आहे ना ती भाजी, त्याच्यामुळे चढायला. बाकीचे गेले बघा किती पुढं.
फार उंच येतो. टी शर्ट घाला सांगा काम पडत.
अशी पानं असतात त्या भाजीची, पण ही नाही आहे, ती दुसरी आहे.
वर तर लवकर झाले असते तर बरे असते. पाऱ्या आणायला पाहिजे, कान मिळलं असतं.
जंगल बघा अजून मोकळं आहे थोडं, यानंतर भरलेलं दिसेल. अर्धा डोंगर चढलोय मी आणि दम लागलाय बरोबर, उंचावर आहे. कुठे गेले रे तुम्ही?
ठीक आहे. हा मग तू या आणला असतं, काम झालं असतं ना.
दम लागलाय मरायला. भाजीला सुरुवात पण झाली बघू.
हा ही त्याची एक आणि हे बरोबर.
हा हे बघा, हा ही अशी
हो, एक पीस.
तुटला तो. हे बघा चांगलं दाखवते.
मग आता चालू झाली ना इथून.
मी बघ, ही पण का तुम्ही
हे बघा, नाही ती नाही,
मला नाही.
ती नाही अशी
हे बघा
ही बघ, ही का?
हे बघ.
ही अशा,
प्लेन पाना असतात.
ही बघा, ही ही ती ही
आणि याला असं फुल पण असतो बघू. हा
आहे का?
बरोबर ना?
मग चला.
बरोबर बरोबर, चला.
ठीक आहे, समोर
ही एवढी पातळ आहे रे.
हा मग अशीच शोधायची ती.
हा मग सुना अशी ती बघ.
हा इथे सगळी तीच आहे बघ.
मला वाटलं
थांब थांब थांब,
हे बघ.
जागेवर असते ते.
सोनू हे बघ.
काही फुलं आले ती पण ना का?
हा मग ती फुलं काढून टाकायची. फुलं ती एवढं शाला पण फुलं.
थांब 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 थांब, काटा लागतील,
अरे हे बघा इथे पण आहे.
पाणी पडला मग फुल आले तुला धुवायला लागेल मग.
हा इथे पण आहे.
काटा लागतील.
या.
ही आहे ससकांची भाजी.
साडे पण तिथे काढून ठेवले.
त्यांना पण ते घेतला.
हो नाही भाऊजी येते.
ही नाही, ही नसेल ना.
हे अशी फुलं असतात तिला.
भरड पाण्याची नाही रे.
हे बघा, हे आहे फुल, थोडंसं पिंक पर्पलमध्ये फुल येतं आणि असे देठ असतात त्याचे, पानं अशी असतात. आमच्याकडे याला ससकांद बोलतात. बघा पाऊस पडला त्याच्यामुळं हे अशी खराब झाली, माती लावली. अशी पानं पानं घ्यायची. हे बघा एवढी भेटली, शोधून शोधून घ्यायला लागते ती. हे बघा तिकडे आपली माणसं लागले, दाखवते कामाला. ते वारुळ. हे बघा, हे आहेत ससं आणि ते शोधतात ससं कांद्यांची भाजी.
छान
हे आहेत ससे जंगलातले, हे गावाकडचे ससे आहेत, जंगलातले ससे कांद्याची भाजी शोधायला आलं.
पिशवी द्या एक. राहू दे, भरपूर आहे.
हां बरोबर.
या खातो
उलट इकडं भारी निघते ते टेकडीवर ना.
हा ना बघू.
हे माझ्या
हां हां मस्त आहे बघ, बी त्याचं मूळ.
पप्प्या घेऊन जातो
मच्छर आहेत ना.
हा संध्याकाळी पक्का असतो. सासऱ्यांच्या पक्का गोष्ट तुम्ही.
हे कोण इथे एवढे आहेत? माझ्याकडे आहे टोपली. गरम झालाय भरपूर, पाऊस थांबलाय. आणि ही बघा इथे मागे
मेंढरा तशी ऊन पडला नाही.
मच्छर आहेत, मेंढराच आहेत ती. इथे बरीच आहे, दाखवते. ही टोपली घे.
पाणी पडला का निघते ती लगेच.
हां
म्हणजे बाजा
मग.
हो बघा ना याच्यावर आहे.
आहे ना पण
कीड येते
शिग एवढी वाईट झटकली तर कुठं गेली?
ही फा पडली बाय ही काय इथं
हा तीच तीच तीच
घे.
द्या इकडे.
ही फार घाबरते. नाही
का घाबरली तर मला असं वाटलं इकडे काय निघलाय.
सोनू नाही घाबरत किडीला.
मी आताच करते.
झाला
हो तिच्या मागे लागते. ती अशी दिसली मला काहीतरी चालतंय.
बाकीच्या डोंगराला पण निघते पण कडू.
काय?
ही अर्धीकडे निघते ना, कडू असते.
हा
काय किती यायला बोलते
सगळेजण गेले डोंगरावर, बघू तिकडे भाजी आहे का. इथे पण आहे लहान लहान. भेटली का ग? हे बघा इथे भरपूर आहे. हे
वरचं पहिले घेऊन येऊ चला ना, असा त्यांचं म्हणणं आहे.
हा ना, चला हो चला वर. हो एवढीच आहे, रास आहे, पाऊस येईल चला. वाव हे वरून बघा किती भारी दिसतंय.
पटकन आधी वरती या. सोलापूर सिटी पण दिसते,
आमची सोलाची सिद्धी दिसते.
मग
नाही दिसणार.
हो
वसुरी पण दिसते. हो मग
हे शपथ,
पण मी तुम्हाला इकडंच बोलीत ना,
हे बघ ना केवढी आहे.
ही अख्खी भरले इकडून.
चला पहिला वरचा व्ह्यू बघून येऊ.
मी मी
पोरा याच्या असं गरमीलाच खाली आले.
चल. हा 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 हे डोंगरावर तर अजून आहे. चला भारी ग, इकडेच राहू आज.
खरंच ती टोपा उचलून जेवण इकडे जाणार पाहिजे होता याच्यावर.
वाव किती भारी दिसत. मग काय
यांचा येतच का नाही माहित आहे का आपल्याला? असं झालं ना.
नाही ग, आता दुपारचे.
हो ना, मम्मी लवकर स्वयंपाक केला असताना.
हा भारी झाला असता, मस्त पसरावली, मस्त जेवलो असताना गेलो असतो.
जबरदस्त. अख्खी पोरं आणली असती ना.
इथे यायला पाहिजे का?
इथं मस्त वरती जेवायला पण आहे.
हे बघ इकडे भरपूर भाजी आहे.
पहिले पावसातच असतं इकडे.
वाव, चलो भागो भागो भागो, बारिश आई.
झाडा नव्हती ना,
हा हा,
पाच पुरुष सगळा दिसतो इथून.
वाव, किती भारी दिसते ना.
तेव्हा इकडे बासा म्हणजे शिरोला
कुठे? हा, इकडं आजूबाजूची गावं दिसतात. वाव, मस्त ग.
तसा तसं का
पक्ष
निघाला पटापट.
हे हे पर्पल फुलं ही भरपूर आहे इथे. हा, इकडे बघा किती सुंदर असं एकदम मस्त वाटते, पक्ष्यांचा किलबिलाट. आणि हे छोटं गवत आहे ना, त्याच्यामुळे अजून सुंदर दिसतो. हे गवत वाढल्यानंतर आपण जंगलात पण नेऊ शकत, एवढं अडचण होणार आहे. हे बघा, आणि तिथे आपण आता गेलेलो वर आणि उतरलेलो आहोत खाली.
याचा टाइम झालाय
चला, हे इथे एवढी काढली आणि बाकीची पिशवीमध्ये.
वांद्यावर.
डुम्मा डोंगरी डुम्मा डोंगरी पार करून आलो एकदाची भाजी घेऊन.
खतरनाक आहे पण ती स्वतः स्टडी ना भारी. तिकडे अजून कोणाच गेला नव्हता, तुम्ही पण नव्हतं गेलेलं.
गरम बघा इथे झालंय.
तुला कोण नेले? नाही.
थोडी थोडी धुवायला पाहिजे होती ना. फुलं आहेत ना, ही अशी काढून टाकायची आणि ही पानं घेणार आहेत आपण.
चला तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा आणि अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.